नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. वेळ न घालवता विषयाकडे वळूया. पुन्हा पुणा बेंगलोर हायवे या पावसामुळे, या पुरामुळे पुन्हा जाम होणार का? आणखीन 10-10 किलोमीटर लाईन लागणार का? आणि 2-3 म्हणजे 3 वर्षापूर्वीचा जो पूर्वीचा अनुभव होता की अनेक लोकांना कोल्हापूर या स्थानामध्ये अडकून बसावं लागलं होतं हायवेवरती आणि भरपूर ड्रायव्हर लोकांचे, प्रवाशांचे अनेक हाल या संदर्भात झाले होते. पुन्हा अशीच परिस्थिती येणार आहे का हे आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. या ठिकाणी मी 25/7/2024 रात्री 10:30 वाजता एक प्रश्न कुंडली मांडलेली आहे आणि सध्याचं ग्रहमान सुद्धा आपल्याला त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं. यावरून आपण बघायचं आहे की पुन्हा अशी परिस्थिती, पूरस्थिती कोल्हापूरमध्ये आणि पुणा बेंगलोर हायवे जाम होणार का, अशी उद्भवण्याची शक्यता आहे का, हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. जरूर या गोष्टी म्हणजे गाईडलाईन म्हणून आपण ज्योतिषशास्त्राचं बघायचंच आहे, पण त्याच्याबरोबर काही गोष्टी आपण म्हणजे गरजेशिवाय बाहेर न पडणे हे एक सगळ्यात जास्त महत्त्वाचे या ठिकाणी आहे. आणि त्याशिवाय सरकारने सांगितलेले जे काही नियम लागू पडतात ते सुद्धा आपण पाळणं गरजेचं आहे. उगीच आपण भटकायला जाणे, धबधब्याच्या खाली जाणे आणि काहीतरी अघटित घटना आपल्या संदर्भात घडू शकते आणि अनेक गोष्टी सध्या घडत सुद्धा आहेत. नको तिथे धाडस गाडी घालण्याचं केलं जातं, त्यातून गाड्या वाहून जातात, लोक वाहून जातात. अशाच काही अप्रिय घटना आपल्या बाबतीत घडू नये म्हणून आपण काळजीही घ्यायचीच आहे, सतर्क तर राहायचंच आहे. पण सगळ्यात त्रास होतो हा सगळ्यात नदीच्या काठी राहणाऱ्या लोकांना, कारण सगळं सामान काढावं लागतं. पुन्हा एकदा एक 3-4 दिवसानंतर पुन्हा ते पूर आलेलं पाणी ओसरल्यानंतर पुन्हा घरामध्ये चिखल होतो. खरोखरच अशी दयनीय अवस्था अशा लोकांची होते. पुन्हा अशी होऊ नये सुद्धा आपण काय करायचं आहे हे सुद्धा बघायचं आहे. आणि ह्याला कारण महत्वाचं आहे माझ्या दृष्टिकोनातून नवीन बांधकाम आणि लोकसंख्या वाढ हे सगळ्यात मोठं कारण माझ्या दृष्टीनं तरी मला या ठिकाणी वाटतं. वळूया आपल्या विषयाकडे. 25 जुलै 2024 रात्री 10:30 वाजता मला म्हणजे आपण ह्या विषयावरती कुंडली बनवूया म्हणून प्रश्न पडला, त्यामुळे या ठिकाणी प्रश्न कुंडली या ठिकाणी त्यावेळची मांडत आहे. मीन रास, मीन लग्न येते मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी मीन लग्न हे आपल्याला माहिती आहे की मीन राशीचा चिन्हच असं आहे की समुद्र पाण्यातील मासा, द्विस्वभाव अशी असलेली ही रास आहे आणि जलरास आहे. महत्वाचं काय, जलरास आहे. आणि मीन लग्न या ठिकाणी दाखवतोय म्हणजे ज्या गोष्टी जलाशी संबंधामध्ये आहेत अशा घटना या ठिकाणी मीन लग्ना संदर्भामध्ये घडत आहेत. हे एक पहिलं कारण आहे मीन लग्न. त्यानंतर चंद्र जलराशीमध्ये आहे, चंद्र सुद्धा जलराशीमध्ये आहे आणि चंद्र हा माणसाची, त्या जातकाची मानसिकता दाखवत असतो आणि असा चंद्र हा सुद्धा पाण्याविषयक अभ्यासला जातो ज्योतिषशास्त्रामध्ये. आणखीन असा हा चंद्र पुन्हा मीन राशीमध्ये आहे, पुन्हा लग्नी आहे. त्यानंतर आपण जर बघायला गेलो तर नेपच्यून हा ग्रह सुद्धा चंद्राच्या खालोखाल पाण्याशी संबंधात बघितला जातो. पाणी बांधतं का वगैरे अशा अनेक गोष्टी नेपच्यून कडून बघितल्या जातात. आणि हा नेपच्यून सुद्धा प्रश्न कुंडलीमध्ये, राशी कुंडलीमध्ये पहिल्या स्थानामध्ये आहे, मीन राशीमध्येच आहे, म्हणजे जलस्थानामध्ये आहे. आणि अशा गोष्टी आपण अनुभवतो की आता आपण जर बघायला गेलो तर कालच पुण्यामध्ये भरपूर पाणी साठलं होतं. आतापर्यंत कधीच म्हणजे पुण्याची मुंबापुरी झाली का असा प्रश्न आपल्याला निर्माण व्हायला लागला, कारण मुंबईमध्ये पाणी साठतं हे आपण वर्षानुवर्ष गेली 4 दशकापासून बघत आलेलो आहोत, परंतु पुण्यामध्ये पाणी अशा पद्धतीनं साठलेलं आपण आतापर्यंत कधीच बघितलं नव्हतं. म्हणजे असे काही ऐतिहासिक घटना या काळामध्ये घडत आहेत आणि जास्त करून पाण्याच्या संबंधामध्ये घडत आहेत. राहू हा ग्रह सुद्धा मीन राशीमध्येच आपण या ठिकाणी बघू शकतो. ज्या पद्धतीनं राहू आपल्याला अनेक गोष्टी देतो त्या पद्धतीनंच तो फास्टली तुमच्या गोष्टी काढून सुद्धा घेतो, हे पण सुद्धा लक्षात असलं पाहिजे. त्यामुळेच काय की पाण्याच्या संदर्भामध्ये ज्या काही या अशा गोष्टी आहेत, लोकांच्या बाबतीत अप्रिय घटना घडत आहेत वगैरे, त्यामुळे आपण मध्ये बघितलं की CA असलेली 27 वर्षाची तरुणी सुद्धा अशा योगामुळं दरीखाली पडली आणि तिचा दुर्दैवी अंत झाला. आणि त्याशिवाय हा शनी वक्री आहे, सध्या चालू झालेला आहे आणि वक्री शनी आहे, त्यामुळे शनीची वक्रदृष्टी म्हणायला सुद्धा सध्या हरकत नाही, कारण शनीला हा नियम हा फार आवडतो आणि तुम्ही नियमाच्या विरोधात जाऊन जर काही अशा गोष्टी करत असल्या तर मात्र तो तुम्हाला त्याचे फळ दिल्याशिवाय थांबत नाही. त्यामुळे शनी असा हा ग्रह सध्या वक्री आहे आणि नियमात राहून गोष्टी म्हणजे काय आहे की बांधकाम अशा पद्धतीने केली पाहिजे. त्याला काय होतंय म्हणून जास्त ओव्हर कॉन्फिडन्स करून घरामध्ये सुद्धा बसून उपयोगी नाही. पाणी एका रात्रीमध्ये फूट 2 फूट सुद्धा एकदम वाढतं आणि सकाळी काय करायची पंचायत होती. अनेक लोकांचं नुकसान सुद्धा गाड्यांचं या ठिकाणी आपण बघत असतो. आता प्रश्न राहिला पुन्हा हायवे जाम व्हायची शक्यता आहे का? इथं हा जो विषय आहे, कारण हे जे येणारे 5-6 दिवस हे फार कोल्हापूरसाठी आणि कोकणवासियांसाठी फार महत्वाचं आहे, कारण जिथं जिथं कोकणामध्ये पाऊस पडतो ते पाणी काय होतं, नरसिंहवाडी आणि पंचगंगेमार्फत आणि कृष्णा नदीमार्फत ते कुठं अलमट्टीला जाऊन पोचतं. जर व्यवस्थापन जर व्यवस्थितरित्या जर व्यवस्थित पार पाडलं तर तितका पुराचा धोका आपल्याला जाणवणार नाही. पण त्याच्यामध्ये जर गडबड झाली आणि जर पाऊस चालू राहिला तर मात्र ही परिस्थिती पुन्हा उद्भवू शकते. आणि जर ह्या कुंडलीप्रमाणे आपण राशी कुंडलीप्रमाणे बघायला गेलो तर पाण्याच्या संबंधामध्ये हे ग्रह सध्या राहू, नेपच्यून, चंद्र आणि मीन राशीमध्ये असलेले हे कारणीभूत आहेत. आणि व्यवस्थापन मात्र काटेकोरपणे सगळ्यांना करावं लागेल, तरच आपली यातून सुटका होऊ शकते. नाहीतर पुन्हा एकदा येणाऱ्या 8 दिवसामध्ये पुन्हा तीच परिस्थिती उद्भवू शकते. तुम्हाला जर आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही जर प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता. आमचा फोन नंबर आहे 9822119472. नमस्कार.